नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पीक विमा शंभर टक्के जमा होणार. सव्वीस जानेवारीपर्यंत चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे असं घोषणा आलेली आहे आणि अपडेट आलेली आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण सुरुवात करूया मेन टॉपिकला. आणि सगळ्यात अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेट येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पत्रकार परिषद मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितले की पीक विमाकरिता पस्तीस लाख सत्तावन्न हजार प्रकल्प प्रमुख एक एक लाख चौवेचाळीस कोटी हेक्टर क्षेत्र तर हेक्टरी कापूस आणि त्याचबरोबर ते हेक्टरी सोयाबीन, हेक्टरी मूग, हेक्टरी मका, हेक्टरी मसूर, हेक्टरी हेक्टरी हरभरा, तर अशा प्रकारे या हेक्टरानुसार शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी यादीत असलेल्या पात्र जिल्ह्यांची नावे सुद्धा सांगितली होती. या यादीत अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, उपमुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ हे पस्तीस जिल्हे समाविष्ट केले आहेत. जिल्ह्यांची यादी आहे. वर दिलेल्या माहिती माहितीत आज का किंवा किंवा कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या गावांसाठी ही घोषणा करण्यात आली आहे हे तुम्ही पाहिले नसेल तर पीक विमा संक्षिप्त घोषणा, पीक विम्यासाठी पात्र जिल्ह्याची यादी जाहीर, तुम्हाला लवकरच यादी माहिती मिळेल. तर तुम्हाला पीक विमा मिळेल की नाही हे जाणून घेण्यासाठी तुमचे पीक विमा नाव या यादीत पाहू शकता.